साईमय सकाळ मित्रांनो, वाजले तर 8:30 आणि आम्ही निघालो आमच्या हॉल्टवरून. खूपच लेट झालं आज पण. आज शेवटचा दिवस आहे चालायचा. भांडे वगैरे घासून झाले, त्याचा काही शूट करता आला नाही मला, कारण लेट झालेलं, सगळी धावपळ होती. बॅगांच्या गाडीमध्ये बॅगा ठेवायच्या होत्या, मग फटाफट भांडी वगैरे घासली आणि आता आम्ही आमच्या सातव्या दिवसाचा प्रवासाला सुरुवात केली आहे. भेटूया पुढे. जय साईनाथ, ओम साईराम. जय साईनाथ मित्रांनो, निघालो आलो हॉल्टवरून आम्ही. त्यानंतर पब्लिक बाबा किती थकली, हळूहळू चालते सगळेजण. बघू शकता तुम्ही, पूर्ण गँगच आहे इथे, कसे चालतात ते पुढपर्यंत. पूर्ण गँग आहे मागे मित्रांनो. तर आम्ही आलो इथे, देवीचं मंदिर आहे. दरवर्षी आम्ही इथे भजन करतो. जसं चंदनापुरीमध्ये गणपती बाप्पांच्या इथे आम्ही लोक भजन करतो, तसं इथे बसून आम्ही भजन करतो. भेटूया भजनामध्ये. जय साईनाथ.
दिन येतील तारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो.
जय साईनाथ मित्रांनो, पोचलो आता आम्ही लोक. 10:54 झाले आता आणि तळेगावात पोचलो आम्ही लोक. कंटिन्यू भजन वगैरे केलं तिथे मंदिराकडे भजन करून निघालो. कंटिन्यू चालत आलो, आता तळेगावला पोचलो आहे. 10:54 झाले आणि आता इथे थोडा नाश्ता वगैरे करू आम्ही लोक आणि मग परत पुढचा प्रवास सुरू करू, कारण इथून हॉल्ट पण अजून थोडा 2-1-3 किलोमीटरवरती आहे. भेटूया पुढे. जय साईनाथ. तुम्ही बघू शकता दिवस सातवा आहे आणि हा कृष्णा गावडे आज दिसला आम्हाला दुसऱ्या दिवशी 2 दिवसानंतर. आणि नाग्या वगैरे पण बसले नाश्ता करायला इथे. भेटूया पुढे. जय साईनाथ. निघालेलो नाश्त्याच्या हॉल्टवरून, कंटिन्यू चालत आलो. तर आमचे मित्रमंडळी भेटलेत, बेळ खातात आहे बाबा.
तिकडे थांबले ना ते.
आणि हा श्वान आमच्या बरोबर कंटिन्यू चालतोय नाश्त्यावरून निघाल्यापासून.
हे श्वानसाठी आहे का काय बिस्किट वगैरे? दे ना.
पापडी वेगळी, थोडासा कुरकुरे वेगळे.
काय खाते?
याला बोललो पालाला फोन कर, येताना एक पाण्याची बॉटल ते आणायला. पाण्याची बॉटलच नाही घेतली, सगळं घेतलं.
आता वाजलाय 12:45 आणि आता पोचलोय मी नाश्त्याच्या हॉल्टवरती. हा बघा आमचे पालव बाबा आमच्याबरोबर. हा शॉन चालत आला, त्याला पाणी पाजतोय.
नाही पिते रे.
नाही पिते. हे बघा, ते दादांचं घर आहे एक, तिकडे आम्ही थांबतो. पालखी थांबते आमची पदयात्री. ओम साईराम.
साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. इथे बसले. हे बघा, हे त्यांचं घर आहे. साईराम माशा का, माशा का. ओम साईराम.
ओम साईराम.
आणि कृष्णा गावडे पोचला, पोचला एकदाचा कृष्णा पोचला. ओम साईराम गोगो. ओम साईराम पप्पू शेठ. ओम साईराम बाबा. ओम साईराम.
घेतलाय मी.
आमचा बिस्किट.
तू बोला राजगीर घेतो.
साईराम सुमित, कधी आला तू?
आता थोडा वेळ झाला सायराम, आता जरा वेफर वगैरे खाल्ले.
उपास आहे काय आज? या सुमितला आता ब्लडचा प्रॉब्लेम असतो त्याला, तरी तो त्याला म्हणजे ना दर 5-5 4-4 दिवसाला ब्लड चेंज करावं लागतं. तोही पदयात्री म्हणून चालतोय. बाबांची कृपा आहे त्याच्यावर की तो चालतोय हे 7 दिवस आणि सेवाही करतो तो त्यात.
खूप सेवा करतो.
कामावर येताना शिधा घ्यायला पण
आणि शिदा मागायला पण तो येतो डायरेक्टली उल्हासनगरमध्ये.
शिदा घेऊन जातो, डायरेक्ट शिदा घरी जातो.
बघू शकता तुम्ही, ही बाबांचीच कृपा आहे की तो 7 दिवस कंटिन्यू चाललाय. आता बघूया पुढे तो चालेल. जय साईनाथ. वाजला आता 1 वाजून 10 मिनटं आणि आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला. हॉल्टवरून निघालो बघा इथून. आणि दादा बोलतो 3 वाजेपर्यंत पोचा. जय साईनाथ दादा. चाललो आम्ही लोक, निघालो, पुढचा प्रवास सुरू केला. भेटूया पुढे. जय साईनाथ.
श्री साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई, ओ राम साई श्याम साई कृष्णा साई, राम साई श्याम साई गाऊन गावतो के तू ये रबा साई बाबा
अनहोव्या
निघालो तुम्ही येता.
ये बाबा रामनवमीचा सण
आला ओ आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
एक वीर माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला, एक वीर माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर.
बघू शकता, हा आम्हाला नाश्त्याच्या हॉल्टच्या अगोदरपासून भेटलाय. म्हणजे आम्ही पहिला नाश्ता केला तिकडे, तिथून आता हा आमच्यावर कंटिन्यू चालतोय.
अशी आम्ही स्टिअरिंग घेतली हे बघा पियाला स्टिअरिंग.
आणि स्ट्रिंग
आता पॉवर वाले चार्ज होणार आता आम्ही.
अजून थोडं बाकी आहे. आणि आज स्प्राईट घेतलं याने.
चल चल चालूया चल.
जय साईनाथ मित्रांनो, आता पोचलो आम्ही लोक रांजणगावला. इथे एक हनुमानाचं मंदिर आहे, देवस्थान आहे चांगलं, बघू शकता तुम्ही. 2:15 वाजता आम्ही लोक रांजणगावला आहे. इथून अजून आम्हाला भल्ली की जय.
बोल बजरंग.
आता इथून जाऊ पुढे, अजून एक तास लागेल आम्हाला हॉल्टवरती पोचायला. भेटूया पुढे. जय साईनाथ. आणि हा आमचा शॉन आलाय परत, चालतोय आमच्याबरोबरच कंटिन्यू.
चार पठाण आले नमाज पडण्या,
आले आले ना माझं पडण्या आले, पडण्या आले. पूर चला रे चला,
हो साई बाबा नाही दूर, हो साई बाबा नाही
चला रे चला, चला रे चला,
आता शिर्डी नाही दूर, चला पाहू पंढरपूर.
वाहे भक्तीचा तो दूर, चला रे चला, बाई बाबा नाही दूर, चला रे चला.
हो साई वेड लाविले या पायी चालविले,
बाबाने या बाबाने
आम्हा सांभाळिले,
या बाबाने
हट्ट पुरविले,
या बाबाने
भाग्य घडविले.
या बाबाने,
आता शिर्डी नाही दूर, चला पाहू
पंढरपूर वाहे भक्तीचा तो बूर, चला रे चला,
हो साई बाबा नाही दूर, हो साई बाबा नाही दूर, हो आता शिर्डी नाही.
चला रे चला, चला रे चला. चालता चालता भजन करतोय आम्ही लोक आता.
साई बाबा दर्शन दे
हा त्याच्या मागे चालतात.
दर्शन आम्हा, दर्शन आम्हा. मुनी गोड पाजिला तुपाना, ओ अमृत गोड पाजिला तुपाना, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झालीच नाही.
जय साईनाथ मित्रांनो, पोचलो आता फायनली आम्ही भजन करता करता आमच्या हॉल्टवरती. आणि आता वाजलेले आहेत प्रकारे 3 वाजलेले आणि आम्ही हॉल्टवरती पोचलोय. काय बोलता कंपनी? जय साईनाथ, ओम साईराम, ओम साईराम. आणि आमचा ढोंगी मित्र आणि पुढे 25 आहे.
25च्या पुढे 24 कधी होणार?
पोचलो आता आम्ही लोक आमच्या हॉल्टवरती. आता बॅगा घ्यायच्या आहेत, बॅगा घेऊ, आंघोळ वगैरे करू, बाबांचं दर्शन करू. आणि आमचा उम्या बघा, भेटूया. जय साईनाथ. हे बघा, सगळे जेवायला बसले तिथे, आराम करतात आहे.
हे तुझे बॅगा उचल, आंघोळ करून नंतर जेवू.
पालखी ठेवली आहे तिथे पुढे. आता आम्ही आंघोळीला चाललोय, भेटू नंतर. जय साईनाथ.
ओम साईराम. चला.
साईराम ओम.
साईराम साईराम.
कशा आंघोळ करतात ते बघा इथे आता हे लोक. आमची तर झाली आंघोळ, आता हे लोकांची बाकी कसे करतात ते बघा. आणि हा बघा, हा पळाला बघा. आपला भाऊ इथे आता पोथी वाचतोय, बघू शकता तुम्ही. योगू पहिल्या दिवसापासून वाचतोय तो पोथी आणि आता समाप्ती करेल तो नवनाथ मंदिरामध्ये. आणि पालखी निघाली आमची, बघू शकता तुम्ही, पालखी निघाली. साई सेवकचा तांडा बघा चालले आता पुढे. आम्ही पण निघू, आमचे भांडे झाल्यावरती भेटूया पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. आता झाली आमची भांडी घासून बघा. ही पालखी निघाली 5:30 वाजता, आता वाजले 6. आता आम्ही पण निघू. आजचा आमचा चालायचा शेवटचा दिवस होता, संध्याकाळीचा हॉल्ट म्हणजे दुपारच्या हॉल्ट नंतरचा. आता भांडे घासून आम्ही पण निघू, पुढचा प्रवास करू 7व्या दिवसाचा. दुपारच्या हॉल्टपासून निघतोय आता आम्ही लोक. भेटूया संध्याकाळी आरतीला. बाबांच्या आरती भेटते की नाही आयडिया नाही. आता वाजले तर 6, अजून आम्ही इकडेच आहे हॉल्टवरती. आणि हे फौजी आणि चकली आता आणि हा गणेश. हो, मला भेटले आईस्क्रीम भावा. चला भेटूया. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो, ओम साईराम. आता निघालो आता आम्ही लोक आमच्या दुपारच्या हॉल्टवरून. आता पोचू आम्ही लोक आमच्या आरतीच्या हॉल्टला थोड्या वेळातच. अर्धा पाऊण तास लागेल पोचायला, कारण जास्त लांब नाही, 6 किलोमीटर चालायचं आहे फक्त. आता आम्ही लोक शिर्डीच्या वाटेवर पोचूच आणि मग रात्रीचा हॉल शिर्डीपासून 7 किलोमीटर मागे आमचा नवनाथ मंदिरात आहे. भेटूया पुढे. जय साईनाथ, ओम साईराम. आणि पूर्ण गँग आहे माझी बघा मागे.
जय साईनाथ मित्रांनो. तर हा टर्न मारला आम्ही लोकांनी, इथून बाबांचा शिर्डीची वाट सुरू झाली आहे. ह्या मी शिर्डीच्या वाटेवर आहे आता. बघू शकता तुम्ही, हा सरळ रस्ता डायरेक्ट शिर्डीत बाबांच्या इथे घेऊन जातो. आता इथून शिर्डीपासून आम्ही लोक 20 किलोमीटर मागे, बस फक्त आता शेवटचे 20 किलोमीटर राहिले. आणि उद्या आज रात्रीचा मुक्काम आमचा नवनाथ मंदिर आहे. नवनाथ मंदिरापासून 7 किलोमीटरवरती शिर्डी आहे. मग उद्या सकाळी आम्ही 7 किलोमीटर चालू आणि 12 1 12 साडेबारापर्यंत आमचं दर्शन होईल बाबांचं. फायनली भेटूया पुढे. जय साईनाथ. वाजले आता 7 आणि आरती चालू आहे बाबांची.
पवनाग्निवारवनि पंचतत्वे रुसो दत्त गुरु साई मामा जावारी कधीही रुसो रुसो विमहीनसो सदाभिरुचि उल्लसो चरण कर्दमी नामसो न धृति घृणारसो न च स्पृहा कशाची रसो सदैव हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे. महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याः ईस्यात् सार्वभौमः सर्वायुषा अन्ताधात पदार्धात पृथिवी समुद्रपर्यन्तायः एकराळिति तदशेष श्लोको विविधो मरुतपरिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा
सभासदेति.
श्री नारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
बदलून जातं. जगण्याची नवी ऊर्जा या वारीतच मिळते. जगण्याची नवी ऊर्जा या वारीतच मिळते. थकलेल्या मनाला सुखाची पालवी फुलते. पालखी खांद्यावर घेऊन आम्ही चालत राहतो. पालखी खांद्यावर घेऊन आम्ही चालत राहतो. वर्षभराचा थकवा वारीत निघून जातो. शरीर चालत राहते, शरीर चालत राहते, सकाळची रात्र होते. साई नामाच्या गजरात मन रमून जाते. मुकी जनावरं पण येतात सोबतीला, मुकी जनावरं पण येतात सोबतीला, आम्ही त्यांना साईराम म्हणतो. वारीच्या या प्रवासात भक्तीचा मार्ग त्यांनाही कळतो. वर्षभराचा थकवा वारीत निघून जातो. लहान मोठे सगळेच येतात वारीला, लहान मोठे सगळेच येतात वारीला. एकमेकांचा आधार बनून सगळे चालतात वारीला. जीवनाचा अर्थ वारीमध्ये कळतो. माणूस म्हणून माणसात इथेच देव मिळतो. वर्षभराचा थकवा वारीत निघून जातो. उल्हासनगर ते शिर्डी 8 दिवस चालते वारी. उल्हासनगर ते शिर्डी 8 दिवस चालते वारी. श्री साई सेवकवाले वर्षभर करतात तयारी. जशी गाय आपल्या वासराची काळजी करते, तसे माझे गुरुबंधू पालखीची काळजी घेतात. किती येतात किती जातात, किती येतात किती जातात. 20व्या वर्षी श्री साई सेवक शिर्डी गावची परिक्रमा करतात. 21व्या वर्षी पुन्हा त्याच उत्साहात पालखीचा सोहळा सुरू होतो. वर्षभराचा थकवा वारीत निघून जातो. आप्पा आणि कमुदाराची गोष्टच काही न्यारी. आप्पा आणि कमुदाराची गोष्टच काही न्यारी. पालखीच्या सोहळ्यामध्ये पंचपक्वानांची करतात तयारी. सकाळची शिट्टी, सकाळची शिट्टी झोपेतून जागे करते, तर दुपार आणि रात्रीची शिट्टी पोटाची आग विझवते. सकाळी रात्री विसाव्याला आलेली पालखी, रात्री विसाव्याला आलेल्या पालखीचा दिवस सकाळी काकड आरतीने सुरू होतो. वर्षभराचा थकवा वारीत निघून जातो.
शेवटचा दिवस येतो, शेवटचा दिवस येतो तेव्हा डोळ्यात येतं पाणी. मनामध्ये निश्चय करतो कधी चुकवणार नाही वारी. द्वारकामाई जवळ येता मन येतं भरून, द्वारकामाई जवळ येता मन येतं भरून, समाधी मंदिराचा कळस पाहतो मी दुरून. पुढच्या वर्षी पुन्हा येईन हा वारीला हे मनाशीच ठरवतो. पुढच्या वर्षी पुन्हा येईन हा वारीला हे मनाशीच ठरवतो. दर्शन घेऊन साईंचे घरच्या रस्त्याकडे वळतो. वर्षभराचा थकवा वाट जातो. ओम साईराम.
आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. यो बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. आला रे आला, सगळे म्हणा. आला रे.
ताशामल चाल लवकर.
बसले साई बाबा फकीर. माझ बापा आणि आई तुझा विठ्ठल रखुमाई.
तुझ्या शिर्डी नगरात मी पंढरी पाहिना.
तुझ्या शिर्डी नगरात मी पंढरी पाही.
साईनाथांची आवड मोठी, धावत आलो पालखीसाठी. जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार,
जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार.
श्रद्धा सबुरीचा जय जयकार बाबांचा.
श्रद्धा सबुरीचा जय जयकार बाबांचा.
श्रद्धा सबुरीचा जय जयकार साईचा.
डोळा भरून पाहिना साई बाबांना, डोळा भरून पाहिना. गोर लागलाय जीवाला, कधी शिर्डीला जाईना. माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना. माझ्या साई बाबांना डोळे भरून खेळू नको.
मडकी फोडतो राधेला.
बघा माझे मित्र आले सगळेजण. सोम आहे, वड्या आहे, निके आहे. ओम साईराम. सोम, कुठे चालले आता? हा, पालखी आली फायनली आमची नवनाथ मंदिरामध्ये सुखरूप. बघू शकता, हे नवनाथांचं मंदिर आहे आणि आता आमची आली पालखी आता. हे बघा. जेवायला बघा आता आम्हाला मस्त पनीरची भाजी आहे, डाळ, वरण, भात, पुऱ्या, पापड आणि खीर. अच्छा, आणि चपाती पण आहे. हे बघा. मेथीची भाजी पण आहे. भेटूया. जय साईनाथ.
जय साईनाथ मित्रांनो, साईमय रात्र. फायनली आज आमचा सातवा दिवस संपला आहे. पोचलो आम्ही लोक नवनाथ मंदिरात. उद्या बाबांचं दर्शन आहे. 7 किलोमीटर मागे आहे बाबांपासून. उद्या सकाळी निघू आम्ही लोक, 7, 7:30 किंवा 8 वाजेपर्यंत निघू सकाळी. आणि बरोबर 9, 10, 10:30ला आम्ही लोक शिर्डीत पोचू. मग खंडोबा मंदिरात पहिले जाऊ. खंडोबा मंदिराच्या नंतर शिर्डी साई समाधी मंदिरात आम्ही दर्शन घेऊ आणि आमची वारी पूर्ण करू. भेटूया उद्या. कसे 7 दिवस संपले समजला पण नाही. भेटू उद्या. साईमय रात्र. जय साईनाथ. सातव्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये.